भुजबळांनी मारले एका दगडात अनेक पक्षी. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात लोकाशा न्यूज. राज्यातील राजकारणात ओबीसींचा प्रश्न हा फक्त आरक्षणापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर आता तो सत्तेच्या समीकरणांवर आणि नेतृत्वाच्या भविष्यावर थेट परिणाम करणारा विषय ठरत चाललेला आहे. गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षण आणि ओबीसींच्या हक्कांवरील संघर्षामुळे महाराष्ट्रातील सामाजिक आणि राजकीय वातावरण अस्वस्थ झालेले आहे. आणि याच पार्श्वभूमीवर अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी बीडमधील ओबीसी महाएल्गार सभेत केलेलं भाषण म्हणजे फक्त एक राजकीय घोषणा नव्हे, तर सत्तेच्या मुळावरचा गंभीर इशारा ठरलेला आहे. त्यांच्या भाषणातील प्रत्येक वाक्य ओबीसींच्या असंतोषाचा आवाज बनून उमटलं आणि त्यातून त्यांनी सत्ताधाऱ्यांना सावधान असा थेट संदेश दिला. तो भाजपला दिला, मित्रपक्षांना दिला, विरोधकांना दिला. बीडची सभा म्हणजे त्यांनी एका दगडात अनेक पक्षी मारण्याचा प्रभावी प्रयोगच ठरलाय. भुजबळ यांनी आपल्या नेहमीच्या आक्रमक आणि आत्मविश्वासपूर्ण शैलीत ओबीसींच्या प्रश्नावर सरकारची भूमिका धारेवर धरली. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट उद्देशून म्हटले की मुख्यमंत्री सावधान, तुमच्या वाईटावर आलेली मंडळी तुमच्याच भोवती फिरत आहे. त्यांचं टार्गेट ओबीसी नाही तर देवेंद्र फडणवीस आहे. या एका वाक्यात त्यांनी सत्ताधारी पक्षातील गटबाजी, अंतर्गत संघर्ष आणि राजकीय मत्सर यावर प्रकाश टाकला. त्यांचा इशारा म्हणजे ओबीसींच्या असंतोषाचा इंधन ठरणारा ठरला, कारण या विधानातून त्यांनी दोन गोष्टी स्पष्ट केल्या. एक म्हणजे ओबीसी समाजाच्या मनातील नाराजी आणि दुसरं म्हणजे भाजपच्या आतल्या सत्ता संघर्षाची अप्रत्यक्ष कबुली. छगन भुजबळ यांनी आपल्या भाषणात मराठा आणि कुणबी समाज या दोन स्वतंत्र जाती असल्याचं स्पष्ट करत न्यायालयीन निर्णयांचा दाखला दिला. त्यांनी ठामपणे सांगितले की हायकोर्ट आणि सर्वोच्च न्यायालय दोन्ही ठिकाणी मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास नाही असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याचा सरकारचा प्रयत्न हा कायद्याचं उल्लंघन असून सामाजिक न्यायाची पायमल्ली करणारा आहे. अरे, सुप्रीम कोर्ट म्हणतं तुम्ही देऊ शकत नाही, मग तरी तुम्ही कसं देता आरक्षण, असं विचारत त्यांनी शासनाच्या भूमिकेवर थेट प्रहार केला. या प्रश्नात केवळ कायदेशीर मुद्दा नव्हता, तर समाजातील असंतुलन आणि अन्यायाची भावना दडलेली होती. या संपूर्ण भाषणात भुजबळ यांचा रोख फक्त विरोधकांकडे नव्हता, तर आपल्या सत्ता सहकाऱ्यांकडेही होता. त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखालील सत्तेच्या केंद्रस्थानी असलेल्या काही नेत्यांवर अप्रत्यक्षपणे बोट ठेवत म्हटलं की ही जी मंडळी आहेत ती तुमच्या वाईटावर आहेत. हा इशारा म्हणजे फक्त राजकीय इशारा नव्हता, तर फडणवीस यांच्या नेतृत्वावरील विश्वासाला हादरा देणारा संदेश होता. ओबीसींच्या प्रश्नावरून उफाळलेला संघर्ष आता सत्ताधाऱ्यांच्या घरात शिरलेला आहे आणि त्यातून सत्तेतील गटबाजी उघडपणे समोर आलेली आहे. भुजबळ यांनी भाजपच्या नेत्यांना ओबीसींचं राजकारण समजावून सांगितलं. त्यांनी स्पष्ट केलं की आज राज्यातील सत्तेचा पाया ओबीसी समाजावर उभा आहे.
भाजपला 125 ते 135 आमदार ओबीसींच्या ताकदीवर मिळालेले आहेत आणि आज तुम्ही त्यांच्यावर अन्याय करणार. ओबीसी आता दूध खुळे राहिलेले नाहीत, असं त्यांनी ठणकावलं. हे विधान म्हणजे फक्त भाजपला इशारा नव्हे, तर ओबीसी समाजाच्या स्वाभिमानाचं प्रतीक होतं. गेल्या काही वर्षात ओबीसी समाजातील मोठा घटक भाजपच्या बाजूला गेला होता. पण जर सरकारने त्यांच्या आरक्षणावर गदा आणली तर त्याचा समाजाचा रोष सत्ताधाऱ्यांना चांगलाच महागात पडू शकतो, हे भुजबळ यांच्या शब्दातून स्पष्ट होतं. या भाषणात त्यांनी आपली नेहमीच्या थेट भाषा शैलीत काही नेत्यांच्या राजकीय विसंगतीवरही टोलाही लगावला. त्यांनी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचं उदाहरण देत म्हटलं की अंबडला आले, पिवळा झेंडा घेऊन लढू असं सांगितलं, पण नंतर एकाही सभेला आले नाहीत. मग ओबीसी सोबत राहणार म्हणून मागे का फिरतात? त्यांनी सभेत वडेट्टीवारचा व्हिडिओही दाखवला, ज्यात ते मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या असं म्हणताना दिसले. या प्रसंगातून भुजबळ यांनी स्पष्ट केलं की ओबीसींचा प्रश्न हा दुतोंडी राजकारणाचा विषय नाही. तासा तासाला भूमिका बदलली तर ओबीसी समाजाचा घात होईल, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. भुजबळ यांचं हे भाषण एका मर्यादित राजकीय कार्यक्रमापेक्षा अधिक व्यापक संदेश देणारं ठरलं. त्यांनी स्पष्ट केलं की त्यांचं राजकारण पक्षाच्या सीमांत अडकलेलं नाही. आम्ही पक्षासाठी नव्हे, ओबीसीसाठी काम करतो. आम्ही कोणत्याही पक्षाच्या दावणीला बांधलेलो नाहीत, असं ते ठणकावून म्हणाले. हे विधान म्हणजे सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनाही दिलेला संदेश होता की ओबीसींच्या प्रश्नावर आता कोणताही नेता मौन बाळगू शकणार नाही. या संपूर्ण प्रकरणातून एक राजकीय चित्र स्पष्ट होतंय. ओबीसी समाजाचा प्रश्न आता फक्त आरक्षणाचा नाही, तर तो अस्तित्व आणि सन्मानाशी जोडलेला आहे. समाजाला वाटलंय की सत्ताधारी पक्षांनी त्यांच्या मतांचा वापर निवडणुकीपुरता केला आणि त्यानंतर त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे आता या समाजात राजकीय सजागता वाढत असून त्यांचे नेते अधिक संघटित आणि ठामपणे आपली भूमिका मांडू लागलेले आहेत. भुजबळ यांच्या भाषणातला स्वर हाच होता, आम्ही वापरलो जाणार नाहीत, आम्ही ओळख मागणार नाही, आम्ही हक्क मागणार नाही. राज्याच्या राजकारणात ओबीसी समाज हा भाजपसाठी सर्वात मजबूत मतदार वर्ग राहिलेला आहे. परंतु आता जर या समाजाला वाटलं की त्यांच्या हक्कांवर गदा येत आहे, तर तोच मतदार वर्ग सत्तेचा पाठिंबा काढून घेऊ शकतो. म्हणूनच भुजबळांचा इशारा फक्त भाषणापुरता मर्यादित नसून तो सत्तेच्या स्थैर्याशी निगडीत आहे. भाजपच्या नेतृत्वाने जर हा इशारा दुर्लक्षिला असता तर त्याचे परिणाम पुढील निवडणुकांमध्ये स्पष्ट दिसू शकतात. राजकारणात छगन भुजबळ हे नेहमीच संघर्षाचे प्रतीक राहिलेले आहेत. त्यांनी ज्या ठिकाणी अन्याय दिसला तिथे भूमिका घेतलेली आहे. मात्र यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांवर केलेला प्रहार अधिक गंभीर मानला जातो, कारण हा फक्त राजकीय तोल राखण्याचा प्रयत्न नाही, तर सामाजिक समतोल आणि अस्तित्वाचा प्रश्न आहे.
त्यांच्या वक्तव्याचा परिणाम दोन पातळ्यांवर दिसून येऊ शकतो. एक म्हणजे ओबीसी समाजातील असंतोष अधिक तीव्र होऊ शकतो आणि दुसरं म्हणजे सत्ताधाऱ्यांमधील गटबाजी पुन्हा उफाळून येऊ शकते. फडणवीस यांच्या नेतृत्वाभोवती असलेल्या काही नेत्यांकडे भुजबळ यांनी थेट बोट दाखवलं. ते सत्ताधाऱ्यांसाठी निश्चितच चिंतेचं कारण आहे, कारण महाराष्ट्रात सत्तेचा तोल ओबीसी आणि मराठा या दोन समाजाच्या संतुलनावर उभा आहे. जर या दोन घटकांमधील संघर्ष वाढला तर सत्तेची गणितं बदलू शकतात. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या दृष्टीने ही परिस्थिती अधिक कठीण आहे, कारण त्यांना मराठा समाजाचं समाधान आणि ओबीसींचा विश्वास या दोन्ही गोष्टी सांभाळाव्या लागणार आहेत. ही दोन्ही बाजू एकत्र राखणं सोपं नाही. भुजबळ यांच्या भाषणाचा गाभा स्पष्ट आहे. ओबीसींचा लढा आता मतांपुरता नाही, तर तो ओळखीचा आणि सन्मानाचा झालेला आहे. भुजबळांनी आम्ही पक्षासाठी नाही, ओबीसीसाठी काम करतो असं जाहीरपणे सांगून ओबीसी चळवळीचं केंद्रस्थान स्वतःकडे आणलेलं आहे. ही बीडची सभा केवळ एक राजकीय कार्यक्रम नव्हता, तर ओबीसी समाजाच्या एकजुटीचा, त्यांच्या जागृतीचा आणि त्यांच्या अस्तित्वासाठीच्या लढ्याचा प्रतिकात्मक आरंभ ठरलेली आहे. या सभेने दाखवून दिलं आहे की ओबीसींचा प्रश्न आता कोणत्याही पक्षाने दुर्लक्ष करण्यासारखा राहिलेला नाही. पुढील निवडणुकांमध्ये ओबीसी मतदारसंघ निर्णायक ठरणार आहे आणि त्यांचं मन जिंकण्यासाठी सर्व पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट करावी लागेल. छगन भुजबळ यांच्या शब्दात दडलेला संदेश म्हणजे राजकारणाच्या मुळावरचा इशारा. ओबीसींवर अन्याय झाल्यास सत्तेचा पाया डळमळीत होईल. हा इशारा फक्त राजकीय नाही, तर सामाजिक समतेचा आणि न्यायाचा आहे. राज्यातील सत्तेचं पुढचं चित्र कायम असेल हे सांगता येणार नाही, पण एक गोष्ट स्पष्ट आहे की ओबीसी समाज आता मौन राहणार नाही. त्यांच्या हक्कांचा, त्यांच्या सन्मानाचा आणि त्यांच्या अस्तित्वाचा आवाज आता थांबवणं कोणाला शक्य राहिलेलं नाही. आणि हा आवाज जसा छगन भुजबळांनी बीडच्या मंचावरून दिला, तसेच तो राज्याच्या सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचवला आहे.